नमस्कार, तुम्हा सर्वांचे Puja Fashion Queenमध्ये स्वागत आहे. आज आपण ब्लाउजवरून मापं कशी घ्यायची ते मी शिकवणार आहे. सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे ब्लाऊज हे सुस्थितीतलं असावं, म्हणजे व्यवस्थित असावं. खूप चुरगळलेलं, जुनं, फाटलेलं अशा पद्धतीत ब्लाऊज नको आहे, कारण त्यावेळेस मग मापं घ्यायला ना खूप त्रास होतो आणि मापंही चुकतात देखील. त्याच्यामुळं ब्लाऊज हे व्यवस्थितच असलं पाहिजे, ही गोष्ट नक्की लक्षात घ्या. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊजची ही उंची घ्यायची आहे आणि ही शोल्डरच्या मधून घ्यायची. हे पहा, याची उंची आहे चौदा. उंचीमध्ये आपल्याला एक इंच मिसळायचं आहे, प्लस एक म्हणजे आपण माप टाकताना पंधराचं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. बरेच जण छातीचं माप हे एका साईडने हुक हुकाच्या पट्टीकडनं घेतात, ते पण चालतं, पण काही वेळेस काय होतं ना, एक बाजू लहान असते, एक बाजू मोठी असते. अशा वेळेस मग माप आपलं चुकण्याची शक्यताही जास्त असते. त्यावेळेस सोपं म्हणजे तुम्ही असं पूर्ण माप घ्या आणि त्याचं निम्मं करा. आता हे आहे सतरा, सतराच्या निम्मं करायचं आहे साडेआठ. आणि त्यामध्ये दीड इंच मिसळ, दीड इंच मिळवायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. कमरेचं माप टाकताना ही लुकपट्टी सोडून पुढून माप घ्यायला सुरुवात करायची आपल्याला. हे भरतंय तीस, तीसचा चौथा साडेसात, एक इंच डाचासाठी घेणार आहोत आणि त्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन, म्हणून आपल्याला कमरेमध्ये अडीच इंच मिसळायचे आहे. त्यानंतर कटोरीचं माप आहे तेवढंच घ्यायचं आहे, साडेपाच जे पण तुमचं कटोरीचं माप असेल ते तुम्ही घ्यायचं आहे.
त्यानंतर बाही लांबी घ्यायची सहा ही. बाही लांबीमध्ये तुमचं जर बाही अस्तरची असेल तर त्यामध्ये एक इंच मिळवायचं आहे आणि जर अस्तरची नसेल तर त्यामध्ये तुम्ही दोन मिळवायचे. त्यानंतर दंडघेर घेऊ आपण. दंडघेर आहे सहाचा, त्यामध्ये दीड इंच मिळवायचं आहे. आता आपण पुढचा गळा घेऊया. तिरका मोजते मी, तुम्ही असा देखील मोजू शकता. जेव्हा तुम्ही तिरका मोजणार तेव्हा तुम्ही घेताना सुद्धा जेव्हा मापं टाकता त्यावेळेस सुद्धा तुम्ही तिरकंच घ्यायचं आहे. हा सातचा गळा आहे पुढचा, याच्यात काहीही मिळवायचं नाही आहे, आहे तेवढाच घ्यायचा आहे. आता मागच्या गळ्याचं माप टाकू. हे देखील तुम्ही जर तिरकं मोजणार असाल तर तिरकंच टाकायचं आहे किंवा मग सरळ जर मोजणार असाल तर सरळ टाकायचं आहे. तिरकं मोजते मी साडेदहा. तुम्ही मागचा गळा हा खालून देखील मोजू शकता. खालच्या बाजूने जेवढं आहे तेवढं टाकायचं आहे आणि शिवणीत तुम्ही जेव्हा जेवढं घेणार तेवढं एक्स्ट्रा घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही मागचा गळा घेऊ शकता. आता मुंडा आणि शोल्डरचं माप कसं टाकायचं याबद्दलचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही तो नक्की जाऊन पहा, त्याची तुम्हाला मदत होईल. आणि ज्या पद्धतीने तुमचा गळा असेल लहान मोठा त्या पद्धतीत सगळ्या प्रकारची मी मापं त्याच्यामध्ये सांगितली आहे, त्यामुळे तो तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असेल चॅनलवर तर चॅनल माझ्या सबस्क्राईब करा.